आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यात सद्यस्थितीला विषय गाजतोय तो म्हणजे शालेय शिक्षण विभागातील भ्रष्टाचाराबाबत. काही दिवसांपूर्वीच नागपूर येथे दोनशे कोटींचा भ्रष्टाचार शालेय शिक्षण विभागात घडला असा आरोप स्थानिक तिथल्या लोकप्रतिनिधींनी केला होता आणि त्याची चौकशी केली. त्याच्यानंतर दोनशे कोटीचा भ्रष्टाचार हा साधारणतः तिथे निघाला नागपुरात. जर बघायला गेलं महाराष्ट्र राज्यात तर आठ विभाग आपल्या इथे कार्यरत आहेत. आठ विभागांमध्ये सगळ्यात करप्ट आणि सगळ्यात बोगस विभाग म्हणून शालेय शिक्षण विभागात जर कुठला फेमस असेल तर तो म्हणजे नाशिक शिक्षण विभाग. या नाशिक शिक्षण विभागामध्ये आताचे जे करंटली सद्यस्थितीचे उपसंचालक आहेत माननीय भाऊसाहेब चव्हाण यांना तर पहिले मी प्रथमतः धन्यवाद. यांनी सुद्धा आताच मागे गुन्हा दाखल केला. जळगावमध्ये सत्तेचाळीस बोगस शिक्षक आढळले, त्यांच्यावर याने गुन्हा दाखल केला भाऊसाहेब चव्हाणांनी. तर आता विषय असा आहे मेन महत्त्वाचा की या सगळ्या प्रकरणामध्ये नितीन उपासनी, नितीन बच्छाव आणि प्रवीण वसंत अहिरे हा मेन मास्टरमाइंड आहे. जर या सगळ्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी जर करायची म्हटली, बनावट शालार्थ I D, बनावट शिक्षक कर्मचारी यांच्या संदर्भातली, तर याच्यामध्ये सगळ्यात मेन मास्टरमाइंड म्हणजे अप्रुव्हल देणारा, शिक्षक मान्यता देणारा प्रवीण वसंत अहिरे, माध्यमिकचा उच्च माध्यमिकच्या संदर्भातला नितीन उपासनी, नितीन बच्छाव. तर आज रोजी यांच्या संदर्भातली जर आपण चौकशी जर केली, आज मध्यंतरी नितीन उपासनी हे महोदय शिक्षण उपसंचालकपदी कार्यरत असताना नाशिक आपलं धुळे इथे आले असता आणि त्यांनी टेम्पो भरून कागदपत्र नेऊन गेले नाशिकला आणि तिथे त्यांनी सगळ्या कागदपत्रांची छाननी केली. तर टेम्पो भरून कागदपत्र नेलेल्यानंतरचे सगळे ज्या ज्या बोगस बनावटी संस्थांमध्ये कर्मचारी होते तर त्या सगळ्या बनावट बोगस कर्मचाऱ्यांच्या संस्थाचालकांना या नितीन उपासनीने बोलावून घेतलं आणि बोलवल्यानंतर प्रत्येकाकडून त्याने सेटलमेंट केली, आर्थिक सेटलमेंट केली. खूप जबाबदारीने बोलतोय, या संदर्भातले सबळ पुरावे देखील माझ्याकडे आहेत. तर नितीन उपासनीचा हा सीन झाला. त्यानंतर प्रवीण अहिरेने इथून शा वैयक्तिक मान्यता द्यावी, उपसंचालकाने तिथून शालार्थ I D मंजूर करावा. शालार्थ I D म्हणजे यांचा पगार जो आहे पगार मंजूर करावा, पगाराची प्रोसेस पूर्ण करावी आणि तिथून मग पुन्हा यांचा जे बनावट शिक्षक असतात त्यांचा पगार हा चालू होतो. तर रिपब्लिकन पक्षाची मागणी माझी एवढीच आहे की या सगळ्या जे बनावट हे जे आहेत कार्यक्रम करणारे, बोगस शालार्थ देणारे, बोगस बनावट निवृत्त मान्यता देणारे, तर याच्या या सगळ्या प्रकरणाची एस आय टी चौकशी ही माननीय सर्वोच्च न्यायालयातील, माननीय उच्च न्यायालयातील खंडपीठातील जे निवृत्त न्यायाधीश असतील त्यांच्यामार्फत एस आय टी चौकशी करण्यात यावी, त्यांना एस आय टी चौकशीमध्ये सामील करून घेऊन त्यांची चौकशी करण्यात यावी. आता या प्रकरणामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत बघायला गेलं तर, मी जास्त त्याचा लांबालीचा काही लावणार नाही कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे, माझ्याकडे वेळ कमी आहे. तर याच्यामध्ये माझ्यासोबत आता एक संस्थाचालक बसलेले आहेत, हे कुसुंबेला यांची संस्था आहे. तर यांच्या संस्थेचा सुद्धा वादविवाद सुरू असताना यांच्या संस्थेमध्ये साधारणतः आज मेन बॉडीवरती बघायला गेले तर आज हे महोदय आहेत आणि यांच्या अगेन्स्ट संबंधित एक्स वाय झेड व्यक्ती गुंडगिरी पद्धतीने त्या संस्थेवरती ताबा करण्याच्या पद्धतीने तिथे त्याने ती सांभाळलेली आहे. <coughs> तर आता यांचंच म्हणणं की यांच्या संस्थेमध्ये सुद्धा तब्बल दहा बनावट प्राथमिक शिक्षक काम करतायत, पाच माध्यमिकचे शिक्षक काम करतायत. धडधडीत पुरावा आहे हा.
सिनियर कॉलेजला
सिनियर कॉलेजला काही शिक्षकांचे एक चार तेरा तेरा शिक्षक तेरा का चौदा शिक्षक यांच्या इथे काम करतायत.
तेरा चौदा शिक्षक आहेत.
तर आपली रिपब्लिकन पक्षाची मागणी एवढीच आहे की या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी ही व्हायला पाहिजे. जर एस आय टी चौकशी नाही सुद्धा एस आय टी मेंबर्स जे असतील, न्यायाधीश, निवृत्त न्यायाधीश यांनी जर चौकशी करायची असली त्यांना या प्रकरणातले सगळे वस्तुनिष्ठ पुरावे जे काही लागतील, त्यानंतर जिथे जिथे गुन्हा दाखल होतोय त्या संबंधित पोलीस स्टेशन पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा या प्रकरणात जे जे काही दस्तावेज लागतील की जे दस्तावेज तुम्हाला शालेय शिक्षण विभागातले अधिकारी सुद्धा देणार नाहीत, मंत्रालयीन अधिकारी सुद्धा देणार नाहीत, ते सगळे पुरावे, साक्षांकित पुरावे तुम्हाला मी हे देऊ शकतो की जेणेकरून तुम्हाला पुढची कारवाई करायला सहज शक्य होईल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.